Hello friends, S T teaching या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, मी ज्योत्स्ना पाटील. मी तुमच्यासाठी द्वितीय सत्र परीक्षेच्या प्रश्नपत्रिका उत्तरांसह घेऊन आले आहे. महाराष्ट्रातील हजारो शाळांमध्ये वेगवेगळ्या प्रश्नपत्रिका असतात. प्रश्नपत्रिकेचे स्वरूप जरी वेगवेगळे असले तरी देखील पंच्याहत्तर टक्के प्रश्न ही सारखीच असतात. व्याकरण विभागात क्रियापदे, विशेषणे, काळ, वाक्प्रचार व म्हणी, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, जोडशब्द, समूहदर्शक शब्द, वचन लिहा, लिंग बदला, इंग्रजी प्रतिशब्द लिहा, मराठी प्रतिशब्द लिहा असे अनेक प्रकारांपैकी काही प्रकारांवर प्रश्न विचारले जातात. त्यामुळे तुम्ही मुलांनी द्वितीय सत्र घटक चाचणी व मागील वर्षाच्या सत्र परीक्षेच्या प्रश्नोत्तरांचा व्हिडिओही अभ्यासायचा आहे. मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, ती अवश्य पहा. चला तर मग आता आपण इयत्ता पाचवी द्वितीय सत्र परीक्षा मराठी विषयाची चाळीस गुणांची प्रश्नपत्रिका सोडवणार आहोत. वेळ दोन तास आहे. प्रश्न पहिला आहे. प्रश्न पहिला, खालील उतारा वाचून त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरे लिही. पाच गुणांसाठी आहे. काय ते लिही. पातळ गुलाबी रंगीत कागदात गुंडाळलेला. उत्तर आहे शेंडीचा नारळ. आ. कसबी माणूस कोणाला म्हटले आहे? उत्तर जिनगरांच्या मामाला. तोरण बनविण्यासाठी कोणत्या वस्तू वापरल्या जायच्या ते लिही. उत्तर लाकडी चौकोनाच्या काड्या. उतार्यामधून या ही प्रश्नांची उत्तर आपण लिहिलेली आहेत. पुढचा प्रश्न आहे, तुला कोणता व्यवसाय करायला आवडेल आणि का ते लिही. उत्तर, मला पेंटिंगचा व्यवसाय करायला आवडेल कारण वेगवेगळ्या रंगांशी व आकारांशी खेळायला मला आवडते. ब. खालील उतारा वाचून त्याखाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही. पाच गुणांसाठी आहे. उतारा वाचायचा आहे. भारताच्या उत्तरेला कोणता पर्वत आहे? उत्तर, भारताच्या उत्तरेला हिमालय पर्वत आहे. उतार्यामध्ये कोणकोणत्या नद्यांचा उल्लेख आहे? उत्तर, उतार्यामध्ये गंगा, यमुना, कावेरी, कृष्णा, गोदावरी इत्यादी नद्यांचा उल्लेख आहे. तिसरा प्रश्न त्याच्यातला, भारताचे ब्रीदवाक्य कोणते? सत्यमेव जयते हे भारताचे ब्रीदवाक्य आहे. पुढचा प्रश्न आहे, भारताचा राष्ट्रध्वज कोणता? तिरंगा हा भारताचा राष्ट्रध्वज आहे. आपले राष्ट्रगीत कोणते? उत्तर, जनगणमन हे आपले राष्ट्रगीत आहे. प्रश्न दुसरा, खालील कविता वाचून दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही. त्यातला पहिला प्रश्न आहे, कापणी कोणत्या महिन्यात सुरू होते? उत्तर, कापणी मार्गशीर्ष म्हणजेच मार्गेसर म्हटलेल्या कवितेमध्ये मार्गेसर महिन्यात सुरू होते. पिके कापायला आल्यानंतर कवयित्रीच्या डोळ्यांपुढे काय उभे राहते? उत्तर, पिके कापायला आल्यानंतर कवयित्रीच्या डोळ्यांपुढे दाण्यांची मोजणी उभी राहते. पिके कापणीच्या वेळी शेत कसे दिसते? उत्तर, पिके कापणीच्या वेळी शेत पिवळे धम्मक दिसते.
पुढील अर्थ असलेल्या कवितेच्या ओळी शोध व लिही. आता कापणीला तयार व्हा व विळ्यांना धार लावा अशा आशयाच्या ओळी कवितेतल्या शोधायच्या आहेत तुम्ही. शतपिवय धम्मक आली कापणी कापणी, आता धरा रे हिम्मत इये ठेवा पाजवूनी. प्रश्न तिसरा अ, खालील जाहिरात वाच आणि प्रश्नांची उत्तरे लिही. प्रदर्शन कोणत्या संस्थेने आयोजित केले आहे? जाहिरातीत पाहायचे, प्रदर्शन अक्षरगंगा या संस्थेने आयोजित केले आहे. पुस्तक खरेदीवर किती सूट देण्यात आली आहे? उत्तर आहे, पुस्तक खरेदीवर वीस टक्के सूट देण्यात आली आहे. पुस्तक प्रदर्शन कोठे भरले आहे? उत्तर, पुस्तक प्रदर्शन सोनवडी क्रीडांगण येथे भरले आहे. वरील जाहिरात वाच व त्यावर आधारित दोन प्रश्न तयार करून लिही. इथे उत्तर लिहायचं नाही आहे, तर तुम्हाला प्रश्न बनवायचे आहेत त्या जाहिरातीतून. प्रदर्शनाची वेळ कोणती आहे हा एक प्रश्न. दुसरा प्रश्न आहे, पाचशे रुपयाच्या खरेदीवर काय मिळणार आहे? पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न तिसरा ब, सार्वजनिक बागेतील सूचना फलकासाठी तुझ्या कल्पनेने तीन सूचना तयार करून लिही तीन गुणांसाठी. उत्तर, बागेतील फुले पाने तोडू नका, कचरा कचरापेटीतच टाका किंवा कचरा कुंडीतच टाका असं लिहा. शांतता राखा, स्वच्छता ठेवा, पाण्याचा नळ चालू ठेवू नका किंवा त्याऐवजी पाण्याचा अपव्यय टाळा असंही लिहू शकता. बागेतील वस्तूंची मोडतोड करू नका. तुम्ही कोणत्याही तीन सूचना लिहायच्या आहेत. प्रश्न चौथा, सूचनांनुसार कृती करा. नावासमोर चिन्हे लिहा. स्वल्पविराम, उद्गारचिन्ह, पूर्णविराम आणि प्रश्नचिन्ह अशी चार चिन्ह तुम्हाला विचारलेली आहेत आणि ती पुढे मी तुम्हाला लिहून दिलेली आहेत, त्यानुसार तुम्ही ती लिहायची आहेत. ब प्रश्न, विरुद्धार्थी शब्द लिहा. अनेक एक, कोरडा ओला, लक्ष दुर्लक्ष, जिंकणे हरणे, हसणे रडणे. पुढचा प्रश्न आहे, समानार्थी शब्द लिहा. तलाव तळे, निशा रात्र, जग विश्व, संग्राम युद्ध. पुढचा प्रश्न आहे, रिकाम्या जागी योग्य क्रियापदे लिहा. चंदू झाडांना पाणी टिंबटिंब, तर क्रियापद लिहायचं इथे घालतो. आईने नेहाला प्रश्न टिंबटिंब, आईने नेहाला प्रश्न विचारला, विचारला हे क्रियापद लिहिलं आपण. आजी गोष्ट टिंबटिंब, आजी गोष्ट काय करते? सांगते, म्हणून सांगते हे क्रियापद लिहिलं. ती इमारत उंच डॅश डॅश, ती इमारत उंच आहे. कुंडीतली वेल हिरवीगार डॅश डॅश, कुंडीतली वेल हिरवीगार आहे. ई अनेक वचन लिहा. बादली बादल्या, शाळा शाळा, शाळाचं शाळाच राहतं लक्षात ठेवायचे. ठसा ठसे, चूल चुली, इथे चुली लिहिताना पहिला उकार द्यायचा आहे चला.
ई दिलेल्या पर्यायातून योग्य पर्याय निवडून जोडशब्द पूर्ण कर. पाऊस आणि पर्याय दिलेत आणि वाणी पाणी राणी, त्यापैकी पाऊस पाणी म्हणतो आपण. अशा पद्धतीने आपण जोडशब्द बोलतो. मौज डॅश डॅश, पर्याय दिलेले आहेत सस्ती मस्ती कुस्ती वस्ती. मौज मस्ती म्हणून मस्ती हा पर्याय तिथून निवडायचा आहे. प्रश्न पाचवा, कोणत्याही एका विषयावर निबंध लिही. माझी आई, माझा आवडता पक्षी, झाडे आपले मित्र. उत्तर. आता माझी आई हा निबंध मी तुम्हाला लिहून दिलेला आहे, तुम्ही तीनपैकी कोणताही निबंध निबंध लिहू शकता. माझ्या आईचे नाव शालिनी आहे, तुम्ही तुमच्या आईचं नाव लिहा. माझी आई नावाप्रमाणेच शालीनतेची मूर्ती आहे. तुम्ही म्हणजे नावानुसार काहीतरी त्यांचं विशेषण असेल तर ते विशेषण तिथे तुम्ही लिहून वाक्य तयार करू शकता. आई म्हणजे दैवत, आई म्हणजे ममता, आई म्हणजे आनंदाचा झरा, अशी माझी आई हे माझे सर्वस्व आहे. मला शाळेत पोचवणे, माझा अभ्यास घेणे, माझ्या आरोग्याची काळजी घेणे, माझ्या आवडीचे पदार्थ करून खाऊ घालणे हे तर आई करीत असतेच, पण त्याचबरोबर आई मला वेळेवर उठणे, सर्व कामे वेळच्या वेळी करणे, वस्तू जागेवरच ठेवणे, मोठ्यांशी आदराने वागणे, दुसऱ्यांना शक्य असेल त्याप्रमाणे मदत करणे असे अनेक संस्कार करून शिस्तप्रिय जीवन जगायला शिकवित असते. माझी आई मला खूप आवडते. आई हे एक नाव असतं, घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं, असं उगीच नाही म्हणत. आई हेच खरे विश्व असते. जन्मोजन्मी हीच आई लाभो हीच देवाला प्रार्थना. तर विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण चाळीस गुणांची प्रश्नपत्रिका सोडवलेली आहे. तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट्स करून विचारू शकतात. व्हिडिओला लाईक अँड शेअर करा. व्हिडिओ लक्षपूर्वक ऐकल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह.